मौजे सावेडी अहमदनगर येथील गट क्रमांक पंचवीस एक अ, पंचवीस एक ब, पंचवीस एक क, पंचवीस एक ड या श्रीमती वेणुबाई विठ्ठल वाणी राहणार वाणीनगर पाईपलाईन रोड यांच्या कुटुंबाच्या ताब्यातील राहते घर आणि शेतजमिनीचा बेकायदा ताबा घेण्यासाठी संगनमताने काटकारस्थान रचून इसम नामे पवनकुमार नंदकिशोर अगरवाल, गंगाराम हिरानंदानी या गुन्हेगारांच्या टोळीनं तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कोकरे यांना सुपारी देऊन आम्हाला दमदाटी, दादागिरीनं, बळजबरीनं, अनाधिकारानं प्रवेश करून धक्काबुक्की करत महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशी अश्लील शिवीगाळ केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी करणारं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना ज्येष्ठ नागरिक महिलांसह शिष्टमंडळाद्वारे भेट देऊन लेखी निवेदन देत मागणी करण्यात आली आहे. यावेळी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी आपली कैफियत मांडताना महिलांना अश्रू अनावर झाले. राजरोसपणे बेकायदेशीररित्या अशा प्रकारे पोलीस संरक्षणात संगनमत करता ताबा मारण्यासाठी हैदोस घातला जात असेल तर आम्ही आमच्या कुटुंबियांनी शहरात जगायचं कसं, असा संतप्त सवाल यावेळी पीडित वेणुबाई वाणी यांनी केला आहे.
आमची जमीन आहे, आमची खानदानी जमीन आहे, अख्खी आमचीच आहे आणि आमच्याकडे कुणी आलं नाही आणि गेलं नाही. पन्नास वर्षापासून आमची पेर खुद्द ताबा सगळं आम्ही राहतोय त्याच्यात. पंचवीस गुंठ्यात आमचे घरदार आहेत, गोठे आहेत. आणि ते अगरवाल येतो, पोलीस अचानक येऊन राहिले, ताबा घेतेत.
अचानक येऊ राहिले ते आता.
आणि तो को कोकरे इन्स्पेक्टर तर काही बायांची लाटालुटी वडावडी काही बी करतोय. आज चार पाच दिवस झाले तेवढा धिगाणा पाच वेळा झाला तेवढं हे एकोणीस
सात तारखेपासून चालू आहे.
मालाची सगळी नुकसान.
तारखेपासून मालाची नुकसान. आणि तितके पोलीस, कोणची परवानगी त्यांना विचारतो, कोणच्या कोर्टाची आहे का ते काही सांगत नाही.
गायन गाया उपाशी आता त्या मालाची तुडातूड केली सगळी. घास गायांना कापून घालताच येईना.
हा एवढा राडा चालू आहे. आणि दररोज पंचवीस पोलीस, म, सात आठ दहा लेडीज, पंचवीस पोलीस आणि तो अगरवाल काही दादा गुंडे. आणि आम्हाला सगळ्या बायांची हिसक हिसक काय काय वाईट बोलतो तो कोकऱ्या, इतका घाण घाण बोलतो ते कळना बी आम्हाला. उजू पोलीस स्टेशनमध्ये नेलं मला, तिथं मला कितका दम भरला, माझ्या तोंडात मारली कोकरे.